आज आपण छान असा केक बघणार आहोत. मुलीला केक खायचा आहे, त्यासाठी म्हणून म्हटलं चला तुमच्यावर पण शेअर करावा रेसिपी. आज मी रव्याचा केक बनवणार आहे आयंगार बेकरीसारखा, तर म्हटलं तुमच्यावर पण शेअर करूया. मुली खूप दिवस सांगत होती मुलगी की मम्मी केक कर केक कर म्हणून, तर आज मी ती रेसिपी करते आहे केकची. तर त्यासाठी आपण बघा पूर्वतयारी, मी एका साईडला गॅसवर कढई लो फ्लेमवर गरम करत ठेवलेली आहे आणि केक टिनला बघा ग्रीस करून त्याला डस्टिंग करून घेतलेलं आहे मैद्याचं. हे पूर्वतयारी हे आवर्जून पहिल्या सर्वात अगोदर करायचं, आपण रेसिपीची सुरुवात करायच्या अगोदर. तर आता हे मी करून घेतलेलं आहे. मी आता ह्याला तेल आणि मैदा लावलेला आहे, तुम्ही बटर तूप काही लावू शकता, गव्हाचं पीठ पण ह्याच्यावर तुम्ही डस्टिंग करू शकता. तर आता हे मी केलेलं आहे, तर आपण हे बाजूला ठेवूया. इकडे बघा मी एक बाउल घेतलेला आहे आणि रव्याच्या केकसाठी बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रवा घ्यायचा नाही. आणि जर जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमधून फिरून घ्या. आता इकडे बघा मी हा बारीक रवा घेतलेला आहे. पण आपली ही रेसिपीची सुरुवात करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल रेसिपी कशी केली आहे काय ते. रेसिपी करून बघा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि रेसिपी बघितल्यानंतर एक कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा बाउल घेतलेला आहे. आता हा एक वाटी मी रवा ह्याच्यामध्ये ॲड करते. पूर्ण झिरो साईजचा रवा घेतलेला आहे हे बघा. त्यामध्ये ही अर्धी वाटी दही ॲड करते. पाव वाटी आपलं खायचं तेल आहे ते ॲड करते ह्याच्यामध्ये. तुम्ही तेलाच्या बदली तूप पण घेऊ शकता, साजूक तूप. त्यामध्ये एक वाटी साखर ॲड करते. आता ही साखर बघा मी मिक्सरमधून फिरवून नाही घेतलेली आहे, ती मी अखंडच घेतलेली आहे.
यामध्ये आता पहिला हे अर्धी वाटी आपण दूध ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि हे छान असं पूर्ण मिक्स करून घेऊया. ह्याच्यात दूध लागेल तसं टाकायचं, आपण ॲड करायचं, कारण रवा आहे हा. आपण हे सगळं मिक्स केल्यानंतर त्याला वीस मिनटं तरी झाकून ठेवायचं, मग तो चांगला फुलून येतो रवा. बघा हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स आणि व्हिनेगर ॲड करूया. यामध्ये बघा आपण एक चमचाभर व्हॅनिला व्हिनेगर ॲड केलेला आहे आणि एक चमचा व्हॅनिला इसेन्स ॲड केलेला आहे. तर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडर ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. बेकिंग पावडर ॲड करूया एक चमचा आणि अर्धा चमचा सोडा ॲड करूया आपण, बेकिंग सोडा. केकचं बॅटर बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आपण सगळे ह्याच्यामध्ये जिन्नस ॲड केलेले आहे. आता हे फक्त आपल्याला वीस मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. हे बघा वीस मिनटं असं छान असं झाकून ठेवूया, म्हणजे रवा चांगला फुलून येईल. केकचं बॅटर बघा छान असं आपण त्याला रवा आहे म्हणून फुलण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण टुटी फ्रुटी ॲड करणार आहोत. तर हे बघा मी इकडे कलरची टुटी फ्रुटी घेतलेली आहे. ही डायरेक्ट कधी अशी ॲड करायची नाही बॅटरमध्ये केकच्या. त्याच्यामध्ये थोडंसं मी आता अर्धा चमचाभर मैदा घेतलेला आहे. त्याला नेहमी कोटिंग करायचं, कोटिंग करून ते त्याच्यामध्ये ॲड करायचं, मग ते छान त्याच्यामध्ये मिक्सअप होतं.
बघा हे असं कोटिंग करायची नेहमी त्याला, मग ते व्यवस्थित छान केकमध्ये मस्त ते बसलं जातं. हे टुटी फुटी माझ्याकडे आता टुटी फुटी आहे म्हणून मी ती ॲड करते. तर तुमच्याकडे काही नसेल, तुम्ही प्लेन केला तरी पण चालेल, नाही तर ड्रायफ्रूट्स असतील तर ड्रायफ्रूट्स तुम्ही ॲड करा. कोटिंग बघा किती मस्त त्याला होते. आता हे आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. केकचं बॅटर बघा, हे त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. केकचं बॅटर पण खूप छान असं एकदम दूध बघा एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि बॅटर पण खूप छान असं फुलून आलेलं आहे. आणि आपण साखर बघा अख्खी टाकलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये पुन्हा मेल्ट झालेली आहे छान अशी मस्त. तुम्हाला ह्याच्यामध्ये तो कोणता कलर पाहिजे असतील, कोणते फ्लेवर, ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. बॅटर आपला रेडी झालेला आहे. वीस मिनटं ठेवलेलं होतं, खूप छान असं बघा फुलून आलेलं आहे. दुधाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता हे केक टिनला पण मी पूर्ण ग्रीस करून घेतलेलं आहे, डस्टिंग पण केलेली आहे मैद्याची. तर हे आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. आपण बॅटर हे केक टिनमध्ये ॲड करूया. बॅटर बघा किती मस्त झाले, असं ते रिबीनसारखं असं बॅटर पडायला पाहिजे केक टिनमध्ये. त्यावर बघा मी हे वरती टाकण्यासाठी पण ठेवले होते टुटी फुटी, ते पण आपण याच्यामध्ये ॲड करूया. थोडंसं टॅप करूया. टॅप केल्याने काय होतं, आतमध्ये जे एअर जमा झालेली असेल ती बाहेर येते. आता आपण कढईमध्ये त्याला सेट करूया. कढई बघा गरम करत ठेवली होती प्री हीटसाठी, मस्त प्री हीट झालेली आहे आणि मीडियमवर नाही लो फ्लेमवर ठेवली आहे तिला, पण मस्त प्री हीट झालेली आहे. भांडं ठेवूया आपण त्याच्यावर.
हे असं छान तीस ते पस्तीस मिनटं आपण ठेवूया. त्याला छान असं प्री हीट केलेलं आहे. पस्तीस मिनिटानंतर आपण केक बघूया. पस्तीस ते चाळीस मिनटं झालेली आहे. मी गॅस बंद करते. केक आपला झालेला आहे. बघा, पस्तीस मिनिटानंतर मी बघितलं इथे थोडंसं ओलसर होतं, म्हणून मी अजून त्याला पाच मिनटं शिजवून दिलेलं आहे. छान असं केक किती छान कलर बघा किती मस्त आलेला आहे. हे बघा, सुरीला काहीच लागत नाहीये, म्हणजे आपला केक खूप छान तयार झालेला आहे. हे बघा, आता ह्याला आपण काढून घेऊया. केक बघा आपण हा पूर्णपणे थंड करून घेऊया, मग तो पूर्ण साईडने छान असं मस्त निघून येईल. केक मस्त झालेला आहे. हे बघा, पण खूप गरम आहे, एकदम स्पंज स्पॉन्जी झालेला आहे. टुटी फुटी बघा कशी दिसते याच्यामध्ये, छान अशी कलर कलरफुल. म्हणून ह्याला पूर्णपणे आपण थंड करून घेऊया. मग मी तुम्हाला पूर्ण थंड झाल्यानंतर दाखवते पुन्हा. केक बघा किती मस्त झालेला आहे. हे बघा किती छान झालेला आहे बघा केक. पूर्ण थंड करून काढला आहे टेनमधून बाहेर. हे बघा, त्याला आपण कट करून घेऊया. केक बघा आपण मस्त छान असं कट करून घेतलंय. हे बघा किती मस्त केक झालेला आहे. त्याचे छोटे छोटे पीसेस करून घेऊया. केक बघा किती मस्त आणि एकदम असा एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. हे बघा किती मस्त त्याला आणि किती छान रवा किती छान मस्त असा फुलला गेलेला आहे. परफेक्ट परफेक्ट असं आपलं सगळं साहित्याचं प्रमाण एकदम अचूक आहे, एकदम बरोबर आहे. तेच प्रमाण घ्या तुम्ही. पीस बघा किती मस्त आले झालेले आहेत आणि हा तेवढाच टेस्टी झालेला आहे. टुटी फुटी बघा आपण टाकलेली आहे याच्यामध्ये. आता माझ्याकडे आहे म्हणून मी याच्यामध्ये यूज केलेली आहे टुटी फुटी. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्लेन पण करू शकता. पण टेक्स्चर बघा किती मस्त आलेलं आहे केकचं.
खूप छान केक होतो, नक्की तुम्ही करून बघा. अय्यंगारपेक्षा पण छान होतो केक, बेकरीपेक्षा पण. घरच्या घरी मस्त आहे केक. मधल्या वेळेसाठी खाण्यासाठी तुम्ही असे कितीही करू शकता आणि कितीही खाऊ शकता घरच्या घरी. स्वस्त मस्त केक घरच्या घरी तयार, अय्यंगार बेकरीसारखा. त्याच्यापेक्षा पण डुप काही खूप पटीने खूप म्हणजे चांगला केक आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर हा माझा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, आवडल्यावर कमेंट करा आणि कसा वाटला केक ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि रेसिपी करून बघा, मुलांना खाऊ घाला आणि तुम्ही पण खा. लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना केक आवडणारा आहे अय्यंगार बेकरीसारखा हा केक, रवा केक. आपण हा टी टाईममध्ये पण खाऊ शकतो किंवा मग तुम्ही करून ठेवा, मुलांना डब्यामध्ये द्या शाळेच्या, मुलं पण खुश आणि घरी आल्यावर पण ते खातील केक. एवढा यम्मी केक आहे. मग तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी करून बघा. आवडल्यावर प्लीज लाईक करा, फर्स्ट टाईम बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा. व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करा. Thank you.